नमस्कार, आज आपण मस्त अशी झणझणीत अशी गावरान पद्धतीची शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी, खायलाही तितकीच छान अशी ही रस्सा भाजीची रेसिपी आहे. या भाजीबरोबर बाजरीची कडक भाकरी, ओला कांदा आणि सोबत जर गोड दही असेल तर ह्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी पाच शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता मी थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आता याच्यामध्ये मी साधारण एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ह्या शेंगा आता छान शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण एक मसाल्याचे वाटण तयार करून घेऊ. याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे आणि पाच ते सहा सुक्या खोबऱ्याचे तुकडे असे गॅसवरती जाळी ठेवून काळे होईपर्यंत असे भाजून घेतलेले आहेत ते घालत आहे. आता हे सुरुवातीला आपण बारीक करून घेऊ. हे पहा, काही सुक्या खोबऱ्याचे तुकडे राहिलेले आहेत ते आपल्या नंतरच्या वाटणामध्ये बारीक होऊन जातात. आता याच वाटणामध्ये मी दोन तुकडे आल्याचे, सात आठ लसूण पाकळ्या आणि खोबऱ्याप्रमाणेच एक छोटा कांदा मी भाजून घेतलेला आहे तो घालत आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि कांद्याप्रमाणेच एक मिरचीही मी भाजून घेतली होती तीही याच्यामध्ये मी घालत आहे. आणि पाणी न घालता याचं आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीनं अगदी जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता एकदा चेक करून घेऊ आपण शेंगा शिजल्या आहेत का ते पाहून घेऊ. हे पहा, शेंगांचा रंगही बदलला गेला आहे. शेंगा छान शिजल्या गेल्या आहेत, सहज मोडतायत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. यानंतर कढई घेऊन कढईमध्ये मी पाच सात चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता आणि थोडासा हिंग घातला आहे. आता यानंतर आपण जे मसाल्याचे वाटण तयार केले होते ते आपण आता घालून घेऊ. हा मसाला अगदी तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनटं हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. हे पहा, याचा रंगही आता बदलत आला आहे आणि तेलही छान सुटलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालत आहे. आपण मसाल्यामध्ये हिरवी मिरचीही घातली आहे, त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता हे दोन मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये मी हे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालत आहे. त्याचबरोबर या शेंगाही मी याच्यामध्ये आता घालून घेत आहे आणि छान आता मिक्स करून घेऊ. आपल्याला हा रस्सा आता चांगला पाच मिनटं मंद गॅसवरती उकळून घ्यायचा आहे. याच्यासाठी याच्यावरती मी अर्धवट प्लेट अशी ठेवून घेत आहे ह्या पद्धतीनं. पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान उकळली गेली आहे. भाजीला रंगही छान आला आहे आणि भाजीला तरीही छान आली आहे. अगदी भाजी छान मिळून आली आहे. आता याच्यावरती मी थोडी कोथिंबीर घालत आहे आणि आपली भाजी आता तयार झाली आहे. ती एका सर्विंग बाउलमध्ये आपण आता काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.